Ashok Chavan दोन वर्षांपूर्वीच पक्ष सोडणार होते असा मोठा गौप्यस्फोट संजय राऊतांनी केला. एकनाथ शिंदेसोबतच काँग्रेस सोडण्याचं चव्हाणांनी ठरवलं होतं असा दावाही राऊतांनी केलाय. तर काँग्रेसमधून नेते घेऊन भाजप एक प्रकारे काँग्रेसशी युती करताय असा टोला संजय राऊतांनी लगावला.
अशोक चव्हाण हे दोन वर्षापूर्वीच पक्ष सोडणार होते, तुम्हाला मी आता सांगतो. एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच त्यांचं काँग्रेस पक्ष सोडण्याची योजना होती. तुम्हाला माहीत असायला पाहिजे मराठवाड्यातल्या पत्रकारांना, अशोक चव्हाण हे आता नाही, गेल्या काही काळापासून धडपडतायत पक्ष सोडण्यासाठी. त्यांना आजचा मुहूर्त मिळाला असेल तर तो त्यांचा प्रश्न. त्यांनी काँग्रेसचं शुद्धीकरण चालवलेलं आहे. काँग्रेसमध्ये ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत अशा सगळ्यांना आपल्या पक्षात घेऊन महात्मा गांधींचे जे स्वप्न होतं काँग्रेस शुद्धीकरणाचं, ते भारतीय जनता पक्षानं स्वीकारलेलं दिसत आहे. किंवा असंही म्हणता येईल, काँग्रेसबरोबर थेट युती करण्याचं टाळून भारतीय जनता पक्ष अशा प्रकारे काँग्रेसशी युती करत आहे.